मोहिते हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मी या ठिकाणी वेगळं काय बोलायला आलो नाही, कारण की मी रोजच एखादी चिरफाड करतोय. तुम्ही सगळे बघताय आणि अन्याय किती करायचा, कोणावरती करायचा आणि कसा करायचा ह्याचं उत्तम उदाहरण हे आमदार साहेबांना माहित आहे. 26 प्रश्न विचारले पण एकाच्या मायके लाल में दम नहीं, साहब ये आपका गलत है, हमने ऐसा कुछ किया नहीं, कोई बोल नहीं सका. काय दुर्दैव आहे. अहो विकास म्हणजे विकास म्हणजे विकास म्हणजे काय असतो? नोकरीला लावला आणि 8,000 रुपये पगार द्यायचा आणि 12,000 रुपये पगार द्यायचा आणि त्याच्या बूथवरती जर कमी मतदान झालं तर त्याला घरी जा म्हणायचं, हा तुमचा विकास का? आता वाटायला लागलेत नोकऱ्या, पण त्या तांबोळी परिवाराची शोकांतिका आहे, त्या डांगे परिवाराची शोकांतिका आहे. तुम्ही पाहिली असेल, बिचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवला. हीच काय लोकशाही संविधानाची व्याख्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिलं आम्हाला, आम्ही त्याचं पालन करतो, पण तो राहुल बाबाने कोरी पुस्तक वाटली संविधानाची. विश्वजीतजी तुम्हाला दिसली नाहीत का हो? इतर वेळी फार बोलता फार बोलता, संविधान बचाव म्हणता. राहुल गांधीने जेव्हा कोरी पुस्तकं संविधानाची वाटली तेव्हा कुठे गेला होता तुमचा आवाज? त्यामुळे संविधान आमच्यामुळे खतरे में नाही, राहुल गांधी आमच्या संविधानामधलं आरक्षण काढणार आहे, त्यामुळे संविधान खतरे में आहे. किती सहन करायचं? ह्यांना वाटतं की आम्हाला बोलणार कोण नाही, पण लक्षात ठेवा, इथला नागरिक शिक्षित झालाय, इथला समाज जागृत झालाय, तुम्हाला प्रश्न विचारू शकतो आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणं बंधनकारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, गुलामांना गुलामगिरीची जाणीव केल्याशिवाय तो पेटून उठत नाही. त्यामुळे आता तरी गुलामांना विनंती आहे, अरे एवढे अत्याचार होतात, एवढे अन्याय होतात, कुठेतरी स्वाभिमान आणि सेल्फ रिस्पेक्टनं जगायला शिका. अहो ब्रह्मानाची घटना, मी त्या ठिकाणी गेलो, भाऊ पण गेले असतील, लाईव्ह रिपोर्टिंग केलं, जिल्हाधिकारी कार्यालयातून बोटी निघाल्या, सरपंच साहेब बोटी आणाय गेले आणि बोटी आणाय गेल्यानंतर तिथला ग्रामसेवक त्या बोटीवरती स्वाक्षरी देत नव्हता की बोटी ग्रामपंचायतीला मिळाली. जेव्हा कळालं बाबा रे तू स्वाक्षरी का देत नाही, सरपंचाने प्रश्न विचारला, तेव्हा सांगण्यात आलं की विश्वजित साहेबांनी त्या बोटीचा नारळ फोडला नव्हता.
सत्य परिस्थिती आहे. आज संध्याकाळी व्हिडिओ टाकतोय, घाबरू नका. आपण कोणाच्या बापाला घाबरत नसतो, कारण की अरे आमचा नेताच वाघासारखा आहे. नुसतं वाघ म्हणून नेता वाघ म्हणत नसतो. मांजराला वाघाचं कातड घातलं तर वाघ म्हणत नसतो. वाघ हा वाघाच्या पोटी जन्माला यायला लागतो. अरे आम्हाला नोकऱ्या नको, अरे आम्हाला शिक्षण नको, पण आमच्या भागात पाणी आलं, आम्ही शिक्षित झालो, आम्ही नोकरी देणारे बनायचंय म्हणून भाऊंचं स्वप्न आहे. या पलूस कडेगावला औद्योगिक क्रांती घडवायच्या, या ठिकाणी उद्योगधंदे आणायचे आहेत. कारण या ठिकाणी सरकारी उद्योगधंदे आणले. एक सरकारी हॉस्पिटल सांगा 100 खाटांचं आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळं प्रायव्हेट लिमिटेड करून टाकलं. सगळं भारतीय असेल, सगळं असेल प्रायव्हेट लिमिटेड. सरकारची एक योजना आणली नाही. एक MIDC आणली, ती बंद अवस्थेत ठेवली. परंतु लोक जाणती झालेत. 7-6 वर्ष तुम्हाला संधी दिली, भाऊंना फक्त एक संधी द्या. जिल्हा परिषदचा अध्यक्ष तुम्ही पाहिला असेल, आता आपल्याला आमदार पाहायचा आहे, आमदार पाहायचा आहे. भाऊ कारखाना आमच्या उशाशी आहे, पण किती शोकांतिका, दुसऱ्याच्या नावानं खडं फोडायचे. 10 वर्ष या कारखान्याने आमची घरपट्टी दिली नाही, त्याचा जाब कोण विचारत नाही, कारण की ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे. जेव्हा आमचा आमदार जाईल ना, ग्रामपंचायत पण खेचून आणू, लक्षात घ्या. अरे विधानसभा तो एक झांकी है, ग्राम पंचायत तो अभी बाकी है. भाऊ हा शब्द आहे आपला. घरपट्टी द्यायची नाही, अहो त्याचं मोजदाच नाही, क्षेत्रफळ नाही, काय नाही. आणि आमच्या ग्रामस्थावरती भाऊ दुप्पट करपट्टी लादण्याचं पाप यांनी या ठिकाणी केलंय. एखादा ग्रामस्थ जेव्हा विरोध करतो तेव्हा त्याला घेरलं जातं, त्याची खोट्या कंप्लेंट केली जातं, त्यावरती हल्ला केला जातो. याचा साक्षीदार मी स्वतः आहे. पण काळजी करू नका, मी भिणारा नाहीये, कारण माझा नेताच मुळा भिणारा नाहीये. आणि बस बंदा काफी है एवढंच मी सांगतो. आणि एकजुटीनं 20 तारखेला कमळाचं बोट, मोदीजींची अयोध्या, मोदीजींचं राम मंदिर, 370 कलम, ट्रिपल तलाक सगळं आठवायचंय. आणि सगळा राग जो आहे या भ्रष्ट राजकारण्यांचा याचा वाटोळं केलं या पलूस कडेगावचं. आगामी काळात बापाला बाप म्हणणारा आमदार आपल्याला द्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. 2 नंबरचं बटन आहे, 2 नंबरचं बटन आहे, कमळासमोरचं दाबायचं आहे आणि आमच्या भाऊंना प्रचंड मताने विजयी करायचा आहे. मोदी शाह आहेच, पण या ठिकाणी बाबा भाऊची धडकी आहे, लक्षात ठेवा. आज सुद्धा कार्यकर्त्यांना फोन यायला लागले, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. अहो पाठून कसला वार करताय? सांगली पॅटर्न म्हणजे तुमचा पाठून वार करण्याचा पॅटर्न. हिंमत असेल तर समोरून वार करा, आम्ही झेलायला तयार आहोत. पण एकाही कार्यकर्ता जर दुखवलं, भाऊंच्या साक्षीने सांगतो, भाऊ तुमची गरज नाही, आम्ही या ठिकाणी आहोत. एकाही कार्यकर्त्यावरती अन्याय केला, फोन केला आणि काय केलं तर गाठ या ऍडव्होकेट विशाल मोहितेशी, भाऊ तर लांब राहील. याच गावातला मी आणि याच गावातला भूमिपुत्र आहे. मुगटराव मोहित्यांचा नातू आहे, लक्षात घ्या, विसरू नका. त्यामुळे मी करून बाहेरून नाही आलाय आणि पुण्याचा तर मी नाहीये. अहो आमच्या भाऊची जर गाठ घ्यायची असेल तर तुम्हाला मतदारसंघात थांबावं लागेल, पण आत्ताच्या आमदाराची गाडी यायला कुठं जावं लागतं? हा, पुण्याला. खाली सही करावी लागते, नव्या माळावर थांबवलं जातं. हे बाबा सातव्या माळावरूनच खाली येतंय आणि आमदार साहेब येऊन गेलं म्हणतंय. काही शोकांतिका, काही शोकांतिका. म्हणजे हेलिकॉप्टरवर तो माणूस फिरतोच, पण हेलिकॉप्टर जिथं लँड होतं तिकडं पण तो माणूस भेटत नाही. आम्हाला जनसामान्यातला आमदार हवाय, सामान्य जनतेतला आमदार हवाय, प्रामाणिकपणे काम करणारा आमदार हवाय, संपतराव अण्णांचा वारसा पुढे घेऊन जाणारा आमदार हवाय. 20 तारखेला कमळासमोरचं बटन दाबायचं आहे. ही आंधी आहे, मोदींची आंधी. राहुल गांधी तर थांबवू शकत नाही. कशाला आणायचं त्याला इकडं? काय संबंध त्याचा? काय कळतंय त्याला? अशा माणसाला आणलं आणि आमची वांगीची जमीन भ्रष्ट केली हो. पण भाऊ तुम्ही जेव्हा निवडून याल तर आम्ही शब्द देतो, मोदी साहेब या ठिकाणी येतील आणि आपल्या प्रेरणा संकल्प सिद्धस्थानाचं उद्घाटन करतील. कारण की मुख्यमंत्री घिरट्या घालणारा कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे आगामी काळात 2 नंबरचं जे भाऊंचं कमळाचं बटन आहे त्यावरती आपण नक्कीच त्यांना प्रचंड मताने विजयी करा असा संकल्प करूया आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय!
यानंतर.